सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सज्जनो, आज आपला विषय आहे आषाढी एकादशी व पौर्णिमा या दिवशी होणारी देवपूजा व प्रसाद वंदन याचे महात्म्य किंवा या विधीपासून आपल्याला होणारे फायदे हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या आषाढी एकादशी व पौर्णिमा या दिवशी संपूर्ण भारतभर विविध ठिकाणी मठ, मंदिर, आश्रम या सर्वच ठिकाणी आपण सर्वच भाविक भक्त सश्रद्ध अंतःकरणाने देवपूजा करण्यासाठी, प्रसाद नमस करण्यासाठी मोठ्या संख्येने आपण जात असतो. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं, आपल्याला सर्वांना माहीत आहे की या एकादशीच्या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रभरच आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती झालेली असती किंवा होत असते. महाराष्ट्रातील दोन प्रमुख संप्रदाय, महानुभाव आणि वारकरी, या दोन्ही संप्रदायाच्या दृष्टिकोनातून हा कालावधी, ही वेळ अतिशय महत्त्वाची आहे. याही पुढे जाऊन आपल्याला असं म्हणता येईल की वर्षभर ज्या वेळेची किंवा ज्या क्षणाची, ज्या काळाची वाट हे दोन्ही संप्रदाय पाहत असतात, तो हा काळ आहे. आणि या काळामध्ये आपण सर्वच महानुभावपंथीय सश्रद्ध नामधारक वासनिक प्रसाद वंदन, देवपूजा वंदन आपण करण्यासाठी बाहेर पडत असतो. खरं तर प्रसाद सेवेमध्ये असा उल्लेख येतो की जीव उद्धाराया तोच एक समर्थ का तयाचे साधन समर्थ. म्हणजे ईश्वरी तत्त्वज्ञानामध्ये चार प्रमुख साधन सांगितलेले आहेत. त्या चार प्रमुख साधन म्हणजे स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक, हे ते चार साधन. आता या चार साधनापैकी दोन साधन जे आहेत ते जड आहेत आणि दोन चेतन आहेत. जड म्हणजे निर्जीव आणि चेतन म्हणजे सजीव. तर स्थान आणि प्रसाद हे दोन साधन जड आहेत आणि भिक्षुक वासनिक हे दोन साधन चेतन आहेत.
या साधनाशिवाय आपल्याला साध्याची प्राप्ती म्हणजे परमेश्वराची प्राप्ती शक्य नाही आहे, है की नाही. अजून आपण समजा याला या चारी साधनाबद्दल थोडक्यात एका एका वाक्यात याची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. कोणत्याही परमेश्वर अवताराच्या संबंधाने, श्रीचरणाच्या स्पर्शाने पवित्र झालेले ठिकाण, झालेलं पाषाण की ती जागा म्हणजे स्थान होय, है की नाही. तसे स्थानाचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे जसं की समजा चरणचारी, उभे राहणे, वस्ती, आसन वस्ती, कोळी वस्ती, अवस्थान, महास्थान, हे सगळे प्रकार स्थानामध्ये येतात. आणि हे भगवंताचं वास्तव्य किती दिवस तिथे झाले यावर हे प्रकार अवलंबून असतात. आणि प्रसाद एक दोन नंबरचं जे साधन आहे, स्थान आणि प्रसाद. प्रसाद या म्हणजे आपल्याला प्रसाद वेगवेगळ्या प्रकारचे माहीत असतील, कारण की प्रसाद हा शब्द इतरही वेगळ्या संदर्भासाठी वापरला जातो, है की नाही. पण इथे जो प्रसाद शब्दाचा अर्थ आहे, या शब्दाचा अर्थ तो म्हणजे भगवंताच्या उपयोगी गेलेले जे वस्त्र आहे त्या वस्त्राला प्रसाद म्हणले जाते. आणि त्याला प्रसाद का म्हणले जाते की प्रसन्न होऊन दिजे तो प्रसाद. आपल्याला सर्वांना माहीत असेल किंवा नसेल, आपण ते थोडक्यात संदर्भ पाहू की भगवंताचं वास्तव्य खडकुलीला असताना इंद्रभटांना स्वामी प्रसन्न होऊन फुटा प्रदान करतात, हे की नाही. आणि म्हणून प्रसन्न होऊन दिजे तो प्रसाद. आणि तो जो फुटा इंद्रभटांना दिलेला होता तो अगोदर श्री प्रभुबाबांच्या उपयोगात गेलेला होता, म्हणजे श्री प्रभुबाबाच्या संबंधित होता. आणि नंतर आमच्या गोसाव्यांच्याही उपयोगात गेला. आणि त्यानंतर अत्यंत प्रसन्न मनोधर्माने पुढील परमार्गाचा हेत लक्षात घेऊन स्वामींना तो फुटा इंद्रभट्टांना दिला. देण्या अगोदर भगवंत त्या फुट्याला एकेका अवयवाचा संबंध देतात आणि इंद्रभट्टाची वास पाहतात. म्हणजे हा फुटा त्यांना देण्याच्या उद्देशाने त्यांच्याकडे पाहतात. आचार्यांच्या हे लक्षात येतं की स्वामी हा फुटा इंद्रभट्टांना प्रदान करणार आहेत. मग ते स्वामींना म्हणतात की बोलावू का इंद्रभट्टांना? स्वामींचाही प्रसन्न मनोधर्म असतो आणि त्यामुळं स्वामी पण होकार देतात. आणि होकार दिल्याबरोबर भट्टोबास इंद्रभट्टांना म्हणतात की धावा धावा इंद्रभट्टो, तुम्हासी गोसावी फुटा प्रसाद दान देतात. म्हणजे इतकी उत्कंठता, इतकी अपूर्वता या प्रसंगात होती. आचार्य इंद्रभटांना धावा धावा असं म्हणतात.
ही इंद्रभटी लगेच जातात आणि तो फुटा स्वामी त्यांना प्रदान करतात. खरं तर या वस्त्राची महिमा अपार आहे, अवर्णनीय आहे. या वस्त्राच्या ठिकाणी परमेश्वराच्या कृपाशक्तीचा निक्षेप असतो, कृपाशक्तीचे कार्य तिथे असते आणि म्हणून या वस्त्राचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एक वेळेस श्री प्रभुबाबांच्या संबंधित जे वस्त्र होतं ते वस्त्र बाईसा झटकत होत्या आणि ते आमच्या गोसाव्यांनी पाहिल्यानंतर त्यांच्या त्या क्रियेला नकार दिलेला आहे. म्हणजे त्यांना थोडक्यात त्यांना ते झटकू देत नाहीत. आणि यावर बाईसांना भगवंत म्हणतात की बाई हे रज केसने पवित्र जे ब्रह्मादिका दुर्लभ, म्हणजे याच्यातील जे रजकण आहे ज्याच्यासाठी तुम्ही झटकत होताय ते तुम्हाला माहीत आहे का किती पवित्रता आहे त्याच्यामध्ये आणि त्याची दुर्लभता किती आहे. त्याची दुर्लभता जे ब्रह्मादिकाला आहे इतकी याची दुर्लभता आणि पवित्रता आहे आणि तुम्ही झटकतायत आणि अशा पद्धतीनं ते स्वामी निराकरण करतात. आता आपणच विचार करा, जर वस्त्रातील हे रज या वस्त्रातील जे देवादिकांना दुर्लभ असेल तर त्या वस्त्राची काय थोरी आहे, याचा विचार आपणच करायला पाहिजेत. आपण दैनंदिनी जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत अनेक चुका घडत असतात, अनेक अविधी घडत असतात, अनेक अनुचित प्रकार आपल्याकडून होत असतात आणि त्या सर्व अविधीमुळे, त्या दोषामुळे परमेश्वर आपल्यावर उदास होतात. मग आता ही उदासीनता परमेश्वराची कोणत्या विधीने जाऊ शकते किंवा आपल्यावर जे परमेश्वर उदास होतात तर पुन्हा प्रसन्न करण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा काय केल्यावर परमेश्वर प्रसन्न होतात. परमेश्वराला प्रसन्न करण्याची म्हणजे कोण्या विधीमध्ये क्षमता आहे हे जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की आमच्या गोसाव्यांना ज्यावेळेस औदास्याचा स्वीकार केला, म्हणजे डोमेग्राम येथे भगवंत औदास्याचा स्वीकार करतात, भगवंताची प्रवृत्ती जी आहे ती औदास्याची आहे आणि भक्तजनांना वाटतं की आता काय करावं म्हणजे स्वामीचा औदास्याचा परिहार होईल. आता भक्तिजनांना चिंता पडती की बुवा आता नेमकं काय केल्यानंतर गोसावी प्रसन्न होतील आणि कोणाच्याच काही लक्षात येत नव्हतं की म्हणजे काय करायला हवं किंवा काय करायला पाहिजे. आणि त्या क्षणाला आमच्या आचार्यांना स्फूर्त आणि आचार्य जी श्रीप्रभू बाबांच्या प्रसादाची जी दुटी होती ती आणतात आणि कुशलतापूर्वक स्वामीच्या दृष्टीसमोर आणतात.
आणि ती प्रसादाची दृष्टी पाहून उदास झालेला दयाघनसुद्धा प्रसन्न होतो आणि ईश्वराची भंगलेली प्रवृत्ती प्रसादाची दृष्टी पाहून पूर्ववत होती. एवढी महती या प्रसादाची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी पर्वकाळ असेल, नपाळते दिवस असतील, अमावस्या, पौर्णिमा किंवा आपल्याला ज्याही वेळेस प्रसाद करण्याची संधी प्राप्त होईल त्या त्या वेळेस आपण त्या संधीचं सोनं नक्कीच करायला पाहिजे. तुमचे जे काही दुःख असेल, संकट असेल, अडथळे असतील, हे सर्व दुःख दूर करण्याचे सामर्थ्य या परमपवित्र प्रसादामध्ये आहे. पण याकरिता आपण शुद्ध भावनेने, संपूर्ण समर्पित श्रद्धेने हे प्रसाद वंदन करायला पाहिजे. परमेश्वर तुमचं रक्षण नक्कीच करतील. प्रसाद सेवेमध्ये या संदर्भात विस्तृत माहिती आलेली आहे. म्हणजे किती प्रकारचे वस्त्र स्वामींच्या संबंधित आलेले आहेत किंवा कोण्या कोण्या भक्तांनी स्वामींना वस्त्र समर्पित केलेले आहेत किंवा ते कोण्या कोण्या प्रकारचे वस्त्र आहेत. जसे की समजा दुटी असेल, जाडी असेल, त्रिवेडी, अंगी, टोपरी, भैरवास, फुटा, पडदणी, पासवडी अशा अनेक प्रकारचे वस्त्र विविध भक्तांनी प्रसंगोचित पर्वकाळी आमच्या गोसाव्यांना समर्पित केलेले आहेत. आणि हे सर्व या संदर्भामधले विस्तृत विवेचन आपल्याला प्रसाद सेवेमध्ये आढळून येईल. प्रसाद सेवेमध्ये एका ठिकाणी असं वाक्य आले की आमचे आचार्य म्हणतात की प्रसाद सेवेत काही होय. यावर भगवंत यापासून होणारे जीवाचे जे फायदे ते सांगतात, ते अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. आपण आता त्या विषयात जाणार नाहीत कारण तो मोठा विषय आहे आणि त्याचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. आता आपण एवढंच पाहू की आपण जास्तीत जास्त प्रसाद करायचा प्रयत्न करायला पाहिजेत. एक आपल्यावर जी परमेश्वराची जी कृपा आहे ती सदैव ठेवण्याकरता किंवा ती सदैव आपल्यावर राहावी याकरता आपण या.